महाराष्ट्रातील तुमच्या शहराच्या ठळक बातम्या फक्त सोलापूर Ranniti News वर.
आज या ठिकाणी सकल मातंग समाज बांधवांना, सकल मातंग समाजातील सर्वच तालुक्यातील बांधवांना असे आवाहन आम्ही करू इच्छितो की या ठिकाणी आपल्याला ज्या पद्धतीनं कालपासून जे वेगवेगळ्या पद्धतीचं मॅसेज शहाजीबापू पाटील यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीचं मॅसेज या समाजामध्ये ज्या ज्या लोकांनी पसरवण्याचं काम केलेलं आहे, हे आम्ही त्यांची नावं सांगण्याची गरज नाही. या ठिकाणी जे शहाजीबापू पाटलांचं नाव घेऊन कालपासून आम्ही बघतोय की हे मॅसेज वेगळ्या पद्धतीचा या समाजामध्ये पेरल्या चालला आहे आणि पेरून या ठिकाणी उद्याच्याला आम्ही जे सत्कार मूर्ती म्हणून आम्हाला आमच्या या स्मृती भवनासाठी ज्या विद्यमान आमदारांनी एक कोटी रुपयेचा निधी आम्हाला उपलब्ध करून दिला, त्याबद्दल आम्ही सत्कार मूर्ती म्हणून त्या ठिकाणी त्यांचा कार्यक्रम हा सदानंद मल्टीपर्पज हॉलमध्ये घेतला असताना या ठिकाणी जाणून बुजून आमच्या इथं या कार्यक्रमाला हाणून पाडण्यासाठी म्हणा किंवा जे आपल्या कार्यक्रमाला येणारे जे आपण बोलवलेले लघुशक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे हे आरक्षणाचे पूर्णपणे लढ्यामध्ये त्यांनी काम केलेलं असताना त्यांचं एक आपण समाजाचं कोणतर एक समाज बांधव म्हणून आपण त्यांच्यासाठी एक आदरानं बघतो, आपल्यासाठी त्यांनी काम केलेलं असताना त्यांना आपण बोलवलं आहे. नूतन निवड करून विद्यमान आपल्याला विधान परिषदेवर ज्या पद्धतीनं निवडणुकीत बिनविरोध निवडून आलेले अमित गोरखे साहेबांचं आपण या ठिकाणी सत्कार समारंभाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, हे समाज बांधवांना माहीत आहे. आणि राहिला प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये अग्रेसर भूमिकेनं काम करणारे आणि तिथं चळवळीमध्ये काम करत असताना त्यांच्या विचारावर चालणारे जे पाईक होते ते आपले अंकल सोनवणे साहेब हे पुण्याचे आहेत, त्यांना आपण या ठिकाणी सत्कार मूर्ती म्हणून या ठिकाणी बोलवलेलं असताना जे काय आता समाजामध्ये सुनील भाऊच्या ज्या नावावर जे या समाजामध्ये जे राजकारण करायला लागलेले जे माणसं आहेत हे तुम्ही आम्ही उघड्या डोळ्याने बघितलेले आहेत, ते आम्ही सांगण्याची तुम्हाला गरज नाही आणि आम्ही ते सांगणारही नाही. आज त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं एखाद्या विद्यमान आमदाराची काहीतरी एक चिखलफेक करून किंवा त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न कराय करण्यासाठी या ठिकाणी एखादा स्क्रू किंवा एखादं त्यांची क्लिप घ्यायची आणि ती क्लिप त्या माध्यमाला जोडायची आणि ती व्हायरल करायची. तर तुम्हाला सांगू इच्छितो सर्व बांधवांना की त्या कुठल्याही त्यांच्या असल्या खोट्या नाट्या क्लिपला बळी न पडता खरं तर शहाजीबापू पाटलांची विद्यमान आमदारांची इच्छाच आहे की एखादा निरपराध माणूस या ठिकाणी बळी पडू नये आणि जे कोण अपराधी असतील त्या अपराधीला त्या अपराधीला पुरेपूर फाशीची शिक्षा मिळावी अशा पद्धतीचं वक्तव्य किंवा अशा पद्धतीची भावना माननीय शहाजीबापू पाटलांची आहे आणि हे सगळ्या समाजाला हे आपल्या माहीत आहे. आणि हे सगळं जर ही काय गोष्टी जर समाजासाठी अशा विघातक पद्धतीनं जे करतात ही जर तुमच्या लक्षात येत असेल तर त्यांच्या कुठल्याही खोट्या नाट्या प्रसाराला किंवा कुठल्याही मॅसेजला बळी न पडता आपला जो कार्यक्रम आहे हा उद्याचा कार्यक्रम हा बहुसंख्यक नाही तर अगदी अति बहुसंख्यक लोक तिथं सगळं क विचाराची कार्यकर्ते येऊन त्या ठिकाणी हा मोठ्या पद्धतीनं कार्यक्रम सक्सेस करतील हे आम्हालासुद्धा माहिती आहे. आणि या ठिकाणी हे एवढं मी सांगून या ठिकाणी मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय लहूजी, जय भीम.